जय जवान जय किसान दादा. बघा, माझी आई स्लॅबची पूजा करून राहिली. आम्ही दुसरा मजला काढून आलो ना, तर आई पूजा करून राहिली. पा आहे, उकरबत्त्या लावल्या तिनं, हात जोडून राहिली. बघा, चालू आहे स्लॅबची पूजा करणं या ठेकेदार. बघा, लिफ्ट लावली मोठी जात, बघू शकता तुम्ही. बघा की बा किती मोठी लिफ्ट आहे. बापा बापा बापा, दुसऱ्या मजल्यावर आहे, पण पा किती मोठी आहे. चक्कर येऊन राहिला. गाव पुरंच्या पुरं दिसून राहिलं इथं. पा कसं गाव दिसते आमचं. आणि ह्या ठेकेदार होय हा तो माणूस बघा, शुभम भाऊ. आणि हे असं आपलं सेंटिंग गिंटिंग पडला आणि हा स्लॅब होय, पैप पैप दिसून राहिले फिटिंगचे टाकलेले. आणि हा बघा झंबुऱ्या कसा काय करून राहिला. बघा कसा आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा, हा खतरनाक व्हिडिओ आहे. आणि स्लॅबही टाकला आपण, दुसरा मजला काढला. कसं वाटू राहिलं नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा, पूजा चालू केली, मला टिक्का लावून राहिली माई माय. टिक्का लावला म्या. बघा, हा ना, मस्त पूजा गिजा झाली मामाच्या आजची. बघा टावरवर, बापा बापा बापा, किती मोठा टावर आहे बापा. हा लिफ्ट होय भाऊ, हे टावर नाही होय, दिसत असेल तुम्हाला, लिफ्ट होय हे. तुम्ही म्हणत असाल कसं आहे लिफ्ट. हा बघा, असं मोठं घर आहे आपलं. लोकांना घर बांधलं, आपण महल बांधला. कसं आहे? हां हां, नाद नाही करायचा, समजला काय? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हे माहिती की फुलं.
100 वर्षाचा आप्पा बघा कसा आहे बसला तिथं आजूबाजूनं. हा बघा कसा लावून राहिला झंगळबुत्ता. तुम्ही पुरत व्हिडिओ पहा, मग समजन तुम्हाला का बा युवराजा यूट्यूबवाले महाराजनं कसा कसा व्हिडिओ बनवला, कसा कसा नाही, कसं घर बनवलं, मग दिसते तुम्हाला. नाही तर कसं, हे बघा, आता नारळ फोडून राहिले. हां, नारळ बा कोण फोडून राहिलं बघा, हा फोडून राहिला. हा आता बघा नारळ फोडून आला खतरनाक. हा हसून राहिला खतरनाक. तो बा कसा करते जंगम. हा जंगम नाही हो, चिंगम आहे तो. हा, रोंडलीच तर काय बनवलं बा त्यानं, काय डग हे बा गोष्ट माझा तो बाबा पडलं नारळ यातून. हा बघा ठेकेदार, हा झोपेतून उठून आला, अंगीन धुतलं त्यानं, काहीच नाही, काय एकला आला तसाच. बघा, हा आता बघा पुरंच्या पुरं गाव पाहून घ्या, वरूनच पाहून घ्या. पाणी चालू आहे, स्लॅब टाकणंही चालू आहे, पाणी चालू आहे म्हटलं, वरून पाणी चालू आहे झडीत, आणि वरून पाणी चालू असताना स्लॅब चालू आहे म्हटलं भाऊ. सांगा बरं तुम्ही. हा माणूस बघा गाडी इकडे इकडे तिकडे करून राहिला. हे बा इकडे एकमेकाचे घमिले बदलून राहिले, तू हे घे, तू ते घे, असा करून. मग आता बा नारळाला शिल्ललं, आता मारतो झोडपा तो नारळाले. हा आता पाहू का नारळ कसं खतरनाक निघते आता पा. अरे पा, हा पावलं देवाले, हा, नारळ देवाले पावलं. कसं नारळ देवाले पावलं. मै माय म्हणे नागपंचमीचं, नागपंचमी व्हायचीच आहे, नागपंचमीसाठी आणलं होतं म्हणे नारळ मी. पावलं देवाले. हे बघा, नारळ देवाले पावलं. अरे भाऊ, नारळ देवाले पावलं. आता का आपल्या कंपनीचं नारळ आहे ते दुकानात होय का? दुकानवाले का पाहून देत असते काय? है नाही काय? पावलं नारळ ते, आहे नाही काय? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मी. आता मी माय काय करू राहिली, मग साखर वाटू राहिली सगळ्याले. नारळ सांग नारळ खडलं खराब निघालं त्याच्या आहे ना, तर साखरच वाटा बा. मग आता साखळ्याले साखरच वाटू राहिले. म्या म्हटलं कायले वाटतं साखर, तेच ठेवून सगळ्याच्या घरी सगळं <coughs> गोड गोड तोंड झाला आहे. हा बघा माणूस येऊन राहिला वर. तर आला मग माल, धप धप टाकणं चालू आहे. नाही बा, आहा, चालू चालू माल. पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कसं तुम्हाला माहीत पडन का स्लॅब कसा टाकत असते काय नाही, आहे नाही काय. बघा आज तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवतो. ठेकेदार बघा कसा पुडी हालून राहिला. हा हा, आता बाबा का हालून राहिला, झाला मिक्स, झालं मिक्स. आता खाते तो तोंडात टाकते, हा, टाकली तोंडात त्यानं. हा बघा मशीन बघा, लिफ्ट बघा, बापजन्मी कधी नसून पाहिली, माही नव्हती पाहिली, तुम्ही पाहिली काय? पाहून घ्या. हा ही लिफ्ट होय. माल बा कशी तोडून राहिले हे. असा असते माल आणि अशी असते स्लॅब टाकणं. पाहिला होता कधी तुम्ही जवळून असा? नाही पाहिला होता ना, आता पाहून घ्या. तो बघा तो मिस्त्री कसा माल ओढून राहिला बरोबर. म्या म्हटलं त्याला, भाऊ घरात पाड नको पाडू, बाहेर पाडतो भीतीवर, नाहीतर म्हटलं बाबा पैसे नाही देणार. तो म्हणे नाही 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 नाही, बाहेरच पाडतो. बघा कसं आहे, पूर्ण व्हिडिओ बघा, सांगतो तुम्हाला मी. पाणी चालू असतानाही म्हटलं स्लॅब टाकणं चालू आहे. हां म्हणजे पाणी चालू असतानाही स्लॅब काही टेन्शन नाही म्हणे. म्या म्हटलं ठीक आहे म्हटलं बा, टाकू पाणी आणि टाकू स्लॅब. म्या म्हटलं चला चालू द्या. चलता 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 काहीच नाही पाहिलं. हा कवचाने माल फेकते खतरनाक. हा बघू शकता तुम्ही. हे आहे नाही काय, बघा मस्त चालू द्या. पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही बघाल तर तुम्हाला समजेल का स्लॅब कसा टाकत असते. दुसऱ्या मालावरचा स्लॅब आहे म्हटलं भाऊ, लिफ्ट लई मोठी आहे, नाही तर म्हणा तुम्ही लिफ्ट लई मोठी आहे. बघा चारच माणसं टाकून राहिले, दोन रूमा तीन रूमा काढल्या आपण, 2 ते 3 रूमा काढल्या वर तर बघू शकता. हां असा स्लॅब कधी बघितला नसेल तुम्ही, पाहू शकता तुम्ही. हां मग आलं पाणी तर मग काय ताडपत्री आणली बा आणि झाकली. पा दिसून राहिले तुम्हाला ताडपत्री झाकलेली. हां बघा सगळेजण लोक बघा, झाकली बा ताडपत्री, बघा दिसून राहिलं असेल तुम्हाला ताडपत्री झाकली पुरीची पुरी, पाणी येऊन राहिलं, झाकलं पुरच्या पुरं, बम पाणी आलं. ताडपत्री मी म्हटलं बा सिमेंट वाया नाही गेलं पाहिजे, त्याच्यानं ताडपत्री झाकली, ते दिसून राहिले असेल तुम्हाला, पाहून घ्या. आहे आहे ताडपत्री झाकली. म्या म्हटलं सायचं कसं होईन रे बा, जाईन का सिमेंट वायात? नाही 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 जाईन जात म्हणे टाईम. म्या म्हटलं ठीक आहे बा, नाही जाईन तर नाही जाईन, पण बरोबर पाहिजे म्हटलं बा, नवीन ताडपत्री आहे त्या माय बिन. त्याच्यात एक जण म्हणे भाऊ आम्हाला भाड्याने देत जाण काय तुम्ही ताडपत्री. अरे घ्या बा, अजून गिरेक लागलंच. पा गाव पाहून घ्या ना हो, तुम्हाला सगळं दाखवतो मी, गाव पाहून घ्या. आभाय पा पाणी चालूच आहे बरं, पाणी चालू असताना म्या स्लॅब टाकणं चालू आहे. हे पा, हे बघा दिसते ना तुम्हाला ताडपत्री हे ते आहे, पा पाणी चालूच आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती मोठी आहे बापा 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 बापा. दाखवलं मग म्या होतकाळ माय, पाहून घ्या माय होतकाळ कसं साधं दिसून राहिलं काय चिमलं जायचं, पैसा देऊ देऊ गाभण झालो मी, एवढं मोठं म्हणते नाही काय घर बांधून पाय साहायचं. अरे गाभण झालो म्हटलं मी बा, हे ठेकेदाराला पैसे देऊ देऊ 5-6 लाख रुपये माझ्या ठेकेदाराला दिले बांधायचे. पा कसं आहे, हे माय बीन काही समजून नाही राहिलं. ते मग छत्री घेतली होती डोक्यात, छत्री मंदा मंदात मंदा मंदात येऊन राहिली, छत्री मंदा मंदात येऊन राहिली. पा, दिसून राहिलं तुम्हाला? पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. समजलं काय?